कोणत्याही जाती धर्माच्या भावना दुखावतील असे फोटो, मजकूर सोशल मीडियावर अर्थातच व्हॉट्सॲप, फेसबुक, Instagram, ट्विटर यावरती पोस्ट करू नये. अशा प्रकारच्या कृत्यांवर पोलिसांची करडी नजर असून अशा व्यक्तींवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं आवाहन Dharashiv जिल्ह्यातील नळदुर्ग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र सरवदे यांनी केलं आहे.
करणार आहात?
नळदुर्ग पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की दोन समाजामधील तेढ निर्माण होणारी पोस्ट सोशल मीडियावर व्हॉट्सअप, फेसबुक, Instagram, टेलिग्राम यावर पोस्ट करण्यात येऊ नये. पोस्ट टाकल्यास आपल्यावर नवीन कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात येईल. सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की दोन जातींमध्ये सलोखा राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे. तसेच कोणतीही आक्षेपार्ह पोस्ट आपल्याला आढळून आली तर आपण पोलीस स्टेशन नळदुर्ग येथे संपर्क करावा.